नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचं या व्हिडिओमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री साहेबांनी बघा लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर सर्व हा योजना जो आहे तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, कागदपत्रे काय काय लागणार आहेत, तर आजपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात हा GR आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर संपूर्ण महिलांनी बहिणींनी सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं, तर या योजनेचा जो लाभ आहे, तर योजनेचा लाभ बघू शकता 21 ते 60 वर्षापर्यंत वयोगटातील विधवा, घटस्फोटित सर्व महिलांना आहे आणि तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे महिन्याला. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, कसं काय असणार आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. तर कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत बघू शकता. या योजनेचा लाभ अर्ज लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील बघू शकता तुम्ही इथं. तर बघा, आजपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तुमचे आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड झाल्यानंतर तुमचे बघा महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, तुमचं डोमेसिल वगैरेचे राज्यातील तुमचा जन्म दाखला, सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंबाचा तुमचा जो उत्पन्न दाखला आहे तो लागणार आहे, बँक खाते लागणार आहे, 2 पासपोर्ट फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी हमीपत्र लागणार आहे तुम्हाला. बघा, लाभार्थ्यांची निवड बघू शकता इथं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड यांच्या अधिकारी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाण केल्यानंतर लाभार्थ्यांना अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे सादर करायचा आहे आणि सक्षम अधिकारी यांना कामकाजावर नियंत्रण ठेवा. त्यानुसार योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आल्या आहेत. तर बघा, ग्रामीण भागात जे कार्यक्षेत्र आहे तर तिथं बघू शकता. तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू यांच्यामध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. नियंत्रण अधिकारी, महिला व आयुक्त इथं बघू शकता की जे याच्यामध्ये जे मेन मेन पॉईंट्स आहेत ते पण आपण बघणार आहोत. तर तुम्हाला सर्व जे ईमेल वगैरे आहेत, लाभार्थ्याचे रक्कम वगैरे सर्व तुम्हाला तिथं ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. परंतु जे मी तुम्हाला डॉक्युमेंट दिलेले आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या आताच, तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, नाहीतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, तुम्ही अपात्र होणार. तर बघू शकता बहिणींनो, इथं माहिती दिलेली आहे.
अर्ज प्राप्त सुरुवात करण्यास बघू शकता 1 जुलैपासून सुरुवात आहे. अर्ज प्राप्त करण्यास शेवटचा दिनांक 15 जुलै आहे. तात्पुरती यादी प्रकाशन निवड यादी 16 जुलै आहे. तात्पुरत्या यादीतील तक्रार हरकती व प्रमाणपत्र 16 जुलै ते 20 जुलैपर्यंत आहे. तक्रार हरकतीचे निवारण कालावधी 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत आहे. आणि अंतिम प्रकाशन दिनांक बघू शकता 1 ऑगस्टपर्यंत तुमची शेवटची मुदत आहे. लाभार्थ्याचे बँकमध्ये KYC करणे अनिवार्य आहे. 10 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. लाभार्थ्यांनी निधी हस्तांतरण करणे आवश्यक आहे 14 ऑगस्टपर्यंत आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला 15 तारखेपर्यंत हे माहिती मिळणार आहे. तर उपरोक्त कालावधी या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येईल. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर योजना ही अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जलकल्याण कक्ष यांचे कार्यालय घेण्यात येईल. तर इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. तर सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. तर या योजनेमध्ये बघा, ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे, ज्या बहिणी विधवा आहेत किंवा काही आहेत की घटस्फोट झालेला आहे, त्यांच्यासाठी पण ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्ही हे योजनेचं डॉक्युमेंट व्यवस्थित काढून घ्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.